चला तर आज जायचं आहे आपल्याला डीमार्टला खरेदीला. तर डीमार्टला काय काय घ्यायचं ते मी सगळं आपल्याबरोबर शेअर करणार आहे. चला मग मस्त. आणि आ हे डीमार्ट कुठलं आहे माहिती आहे का? धुळ्याचं. धुळ्याच्या डीमार्टला जायचं आहे. खैरनार सर गाडी काढताय, तोपर्यंत म्हटलं गप्पा मारून घेऊ तुमच्याशी. चला, डीमार्टच्या खरेदीला गेलेलो होतो, तर तुम्हाला ही खरेदी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यातल्या त्यात खेडेगावातून आपण सिटीचा आनंदही घेऊ शकतो. अगदी आमच्या गावाच्या जवळ असलेलं हे डीमार्ट आहे, म्हणजे धुळ्याचं.
त्या गावापासून फक्त वीस बावीस किलोमीटर धुळा आहे आणि धुळ्याला येऊन वस्तू घ्यायच्या आहेत. ॲक्च्युली माझं माहेर पण धुळा आहे, पण ना माहेरी आता इथे कोणी नाही आहे, भाचे ते दुसरीकडे राहतात, आईवडील आता नाही आहेत, तर हयात. तर पण अशी ओढ असते माहेराची, तर म्हटलं चला जाऊन येऊया. तर डीमार्टला आलेलो आहोत, थोडीशी खरेदी पण करायची आहे. काही गोष्टी ना चिखलोळला नाही मिळालं, मग जाऊन धुळ्याला आपण घेऊन येऊ, कारण ना रेसिपीचं आपलं चॅनल आहे सरलाच किचन, तर त्यासाठी लागतातच काही ना काही. ह्यावेळेस ना पहिल्यांदा खैरनार सर म्हटले की मला ब्रेड आणि पाव पण घेऊन जायचे म्हणे. खरं ॲक्च्युली आम्हाला बेकरीत जायचं होतं, पण जाऊ दे म्हटलं इथून का होईना घेऊन घेऊ, कारण पाऊस पण खूप जोरात होता, त्याच्यामुळे मग इथूनच घेऊन घेतल्या काही आणि बाकीचं सामान घ्यायचं. हां, मी हसत होती त्यांना, म्हटलं कधीपासून ब्रेड आणि ते घ्यायला लागले, कारण ते कधी असं खात नव्हते, पण येते कधी कधी माणसाला <laughs> हौस येते, बाहेरचं जास्त त्यांना आवडत नाही. इथे हे मग होते ना चहाचे मग पण आमचे ना खूप फुटलेले होते, जास्त फुटलेल्या वस्तू पण म्हटलं वापरू नये. कुल्लडसारखे म्हणजे चहा कुल्लडमध्ये पितात ना तसे आता मला आवडले, मग ते घेतले. आणि ते किती घेतले ते मी तुम्हाला व्हिडिओत पुढे सांगणार आहे. तर आता चला पुढे बघूया काय घ्यायचं ते. खैरनार सर जे बघत आहेत ना ते सर्व नैनिशाने यांच्यासाठी दिलेलं आहे, तेही मी तुम्हाला सांगणार आहे तसं पुढे की काय काय आहे काय काय नाही घ्यायचं. काही गोष्टी लागणार होत्या त्या महत्त्व महत्त्वाच्या मात्र घेतल्या. केव्हाही ना असं डीमार्ट वगैरे किंवा मॉलमध्ये आलं ना आपली यादी करून आणायची, नाहीतर नको त्या गोष्टी पण टाकल्या जातात बरं का, घेतल्या जातात. घरी येऊन काय वाटतं, अरे देवा हे नव्हतं आणायचं आपल्याला, ते नव्हतं घ्यायचं, जास्तीचंच झालं, मग बिल बघितल्यावर समजतं. त्यामुळे कधी पण यादी केल्याशिवाय अजिबात निघायचं नाही. मॉलमध्ये जर किराणा करायचा असेल ना शंभर टक्के यादी करायची. मला काही कपडे पण घ्यायचे होते, खैरनार सरांना पण घ्यायचे होते. आणि डीमार्टमध्ये ना थोडंसं कसं ह्या दिवसाचा मान्सून सेल पण असतो ना, तर म्हण आणि थोडे ब्रँडेड कपडे असल्यामुळे कसं आहे कलर वगैरे जास्त जात नाही आणि वापरायलाही चांगले असतात ते. तर मग घेतलं आहे तिथून. मग मला गाऊन घ्यायचे होते, ते गाऊन पण घेतले. काही खैरनार सरांनी टी शर्ट घेतले. आणि आता सर्व थोडा जेवढा किराणा लागत होता तेवढा घेतला. गहू लागणार होते, कारण ना गहू चांगले मिळाले नव्हते आम्हाला, मागचं पीठ खूप खराब झालेलं होतं, सहा महिन्यापासूनचं पीठ होतं, तर मग आता गहूच विकत घेतले. मी तसं नाशिकहूनच दळून आणत असते, पण ना यावेळेस खैरनार सर म्हटले जाऊ दे म्हणे आता काही तू आणू नको, जास्त घाई पण होती, तिकडनं पुण्याहून आली लगेच नाशिकला एका दिवसातून लगेच इकडे चिखलोळला आली, त्यामुळे इथे जेवढं जेवढं लागलं तेवढं आता.
चला आता चलो चिखलोळ किराणा घेतलेला आहे.
खूप पाऊस आहे, खूप खूप छान असं वातावरण आहे. आणि ह्या वर्षी आपल्याला वरुण राजाने खूप अशी मस्त अशी व केलेली आहे मेहरबानी. सगळा बळीराजा खरंच खुश झालेला आहे. दोघं जण असलो ना तरी पण काही ना काही लागतच असतं ना, आणि दोन असले की चार असतो, पण स्वयंपाक हा असतोच.
हो.
तर तेवढ्यासाठी काही काही ज्या ज्या जिन्नस लागतात त्या आणाव्याच लागतात. अजिबात पावसात उतरायचं आम्हाला जास्त काम नव्हतं, तरी पण ना थोडंसं डीमार्टमध्ये म्हणजे उतरलो गाडीच्या आणि डीमार्टमध्ये गेलो, तोपर्यंतच खैरनार सरांचे पूर्ण पाय बुटं ओले झालेले होते. म्हणजे बुटांमध्ये पाणी गेल्यामुळे काय झालं, त्यांचे पाय एकदम गारटले होते. त्यांना म्हटलं आल्या आल्या काढा आणि जरा गरम पाणी करते मिठाचं म्हटलं, आणि त्याच्यात पाय जरा शेकून घ्या म्हटलं. किराणा ठेवला आणि लगेच त्यांना पाणी वगैरे करून दिलं. आणि ते पाय बघूनच मला कसं तरी वाटत होतं, ते अगदी असे गार झाल्यामुळे कसं गारटलं जातं माणूस, तसं झालेले होते त्यांचे पाय. घरून किराणाच्या पिशव्या नेल्या होत्या, त्यामुळे कसं सगळं सामानही व्यवस्थित आणता आलं. मग तेही मी सांगते तुम्हाला, जेव्हाही आपण बाजार करायला जातो ना घरातनं, तुमची कशी का असे ना एक पिशवी आपली सोबत ठेवायची, म्हणजे ना तिथे पिशवी पुन्हा आपल्याला विकत घ्यावी लागत नाही आणि गर्दी होत नाही सामानाची घरात, पण पिशव्या जास्त जमा होत नाही. अशा पद्धतीच्या पिशव्या मी नेहमी वापरते. आणि नंतर लगेच मी ना सरलास किचनचं शूटिंग केलं. किचनच्या चॅनलला मी शक्यतो स्वतः कॅमेरासमोर जास्त येत नाही, पण ना थोडंसं शूटिंगचं मी तयारी केली होती, ती मी इथे आलेली, माझी शूट झाली थोडीशी.
तर आता इथे बघा, माझं आम्ही डीमार्टमधून आलो, किराणा मी तसाच ठेवला आणि रेसिपी करायला घेतली. मध्ये दादा आला, त्याला चहा वगैरे दिला आणि आम्हीही चहा पिलो. आणि रेसिपी करताना नेमकी लाईट गेलेली आहे. फक्त एक दोन मिनटाचं मिक्सर मला चालू करायचं होतं. इन्व्हर्टरवर लाईट चालू होतात पण मिक्सर नाही चालत इन्व्हर्टरवर, म्हणून मग ती तेवढी आता रेसिपी लागलेली आहे. आणि ते जर वातड झालं तर ते दळलं नाही जाणार. आणि रेसिपीची शूट इतकं पण सोपं नसतं करायला असो, पण माझे माझं कसं आहे, प्रयत्न मी माझे चालूच ठेवत असते. तर असू द्या म्हटलं. आता मग डीमार्टचं तरी तुम्हाला मी काय काय वस्तू आणल्या आहेत त्या तर दाखवून देते. चला मग आपण आता हे बघा सगळं शूटिंगचं सामान वगैरे तुम्हाला इथे जवळ दाखवते. इथे तूप वितळून झालेलं होतं, इथे गूळ फोडून झाला होता, हे थोडंसं दळायचं बाकी होतं. गोकुळाष्टमीची आपली ही रेसिपी होणार होती सरलास किचनला. असो, मी नेहमी म्हणते ठेविले अनंती तैसेची राहावे, हसत हसत राहावे. आली परिस्थिती तिला सारखं तोंड देत राहावं माणसाने. असं द्या, त्यातूनही चांगल्यातून वाईट, सॉरी वाईटातून पण चांगले होत असते. इकडे तुम्हाला अंधार दिसत असेल, तिकडे दोन तीन लाईट असल्यामुळे चांगला उजेड आहे. तर बघते मी इन्व्हर्टरवर इकडचे लाईट चालू करते आणि तिकडचे बंद करते. गावाचा हा प्रॉब्लेमच मेन आहे की ते असो, आता तो तर काही सॉल्व नाही होणार. आपण बघूया इथे लाईट लागतात का. लागले लागले, ओके.
चला मग आता काय काय किराणा आणलेला आहे तो बघूया आपण.
सुरुवातीला तुम्हाला मी जे गाऊन आणले ना ते दाखवते, मला ते दाखवायचे होते खरं जास्त करून. म्हटलं माझ्या सगळ्या ताई, मुली, बहिणी सगळ्या वाट बघत असतील, म्हटलं काय आणलं असेल बा मावशीने असं. तीन गाऊन आणले मी साडेतीनशे रुपयाप्रमाणे एक एक गाऊन आहे आणि कॉटन मिक्स आहे हा थोडासा, एक पूर्ण कॉटनचा आहे. हा कलर पण खूप छान आहे, तो आधीचाही कलर छान होता, हा पण छान आहे. असं थोडासा एक लाईट एक डार्क असे घेतलेले आहेत. हे बघा मस्त आहे, डिझाईन पण छान आहे, गळा पण छान आहे. थोडासा बंद गळा असला ना गाऊन वापरायलाही चांगलं वाटतं. आता याचा पण गळा चांगलाच आहे, अगदी बंद गळ्यासारखाच आहे. हा पण कलर खूप छान आहे, हा कलर पण मला खूप आवडला. तर असे हे तीन घेतले आणि खैरनार सरांनी टी शर्ट घेतलेले आहेत. तिथे ऑफर चालू होती, तर घरी वापरायला बनियनच्या ऐवजी चांगले आहेत हे. म्हणजे बनियन न घालता जर हे घातले ना म्हणजे डास पण नाही चावत. आता कसं आहे इकडे म्हणजे डास खूप असतात ना, आपलं जंगल पसारा आहे तर त्याच्यामुळे. तर असे इतके हे टी शर्ट घेतलेले आहेत, माझे गाऊन घेतले आहेत ते मी तुम्हाला दाखवले. कसे वाटले कमेंट करा बरं का नक्की. आणि आता आपण किराणा बघूया काय काय आणलेलं आहे. मी म्हटलं चला आता लाईट गेलेली आहे, इन्व्हर्टरवर लाईट चालू आहे तोपर्यंत आपण दाखवून देऊ, कारण मिक्सर चालूच होणार नव्हता. आता मी मला नाही वाटत दोन एक तास लाईट येईल.
तर चला मी काय काय किराणा आणलेला आहे ते आपल्याला दाखवते. हा, इथे आणलेले आहे बेसन पीठ, मैदा, तेल, सोयाबीन वडी, ऑल आउट खूप डास आहे तिथे म्हणून, गूळ, खरं सर गुळाचा चहा पितात तोही ब्लॅक टी, आणि हे कप, हे कप कसे आणलेत बघा, मी एक एक सांगते नाव घेऊन. खैरनार सर, तुमची ताई म्हणजे मी, नैनिशा, निखिल, एवढे हे चार कप मग आणलेले आहेत. खूप छान वाटले आम्हाला, खूप आवडले त्यामुळे आणले. आणि असा मस्त मग घेणार आहे माझ्या गुरुबाळासाठी. तो दूध प्यायला लागला की लगेचच घेईल. आणि ते दूध कसं तयार करायचं लहान मुलांसाठी तेही मी आपल्याला नक्की शेअर करणार आहे. तर आता हे इथपर्यंत आले मी. चला बोलत बोलत माझं काय असतं ना, मी तुमच्याशी जास्त बोलत असते. साखर घेतली, ओट्स घेतले, ओट्सची एखादी रेसिपी मी करणार आहे. आणि कॉफी मला आवडते त्यामुळे ही आणलेली आहे. खैरनार सरांना हे बिस्किट आवडतात, मला नाही चालत, मी नाही खात, ते खातात. काड्यापेटी पुडा, मॅगी फर्स्ट टाइम आयुष्यात पहिल्यांदा पहिल्यांदा खैरनार सर मॅगी खाणार आहेत. मला म्हणे मला खाऊन पाहायचे आहे कशा, ते कधीच बाहेरचं असलं कसलं म्हणजे असं विकत आणूनच खात नाहीत. तर बघूया आज, आज म्हणजे जेव्हा जेव्हा त्यांना करून देईल त्या दिवशी मी तुम्हाला नक्की शेअर करणार आहे. त्यांना खायचे आहेत मॅगी, आवडले की नाही तेही मी तुम्हाला सांगेन. तर आणि हे आहे
पापड. ह्या उन्हाळ्यात ना माझं जास्त स- म्हणजे केलं नाही गेलं, सार सामान नाही करायला ना माय काय करतो, दाखलचं लेकरू होतं गरमा, मग जाऊ दे म्हणतं यंदा आणि साल नाही कळतं धकत नाही का, तर <laughs> इकत ना पापडे खायला उडीद ना पापड शेतस. बाकी ना म्हणजे उपवासाचं सगळं केलं मी, पण हे बाकीचे पापड नव्हते केले. मध्येच अहिराणी बोलली मी, माझं येऊन जातं तोंडात, जाऊ द्या असू द्या. फरसाण, बडीशेप, ह्या झाडा <laughs> झाडाला नाही, कपड्यांना लावायच्या क्लिपा. इकडे खूप वारा असतो, मोकळं आहे ना सगळं, त्याच्यामुळे आणि खैरनार सरांचे कपडे इकडे तिकडे नको व्हायला म्हटलं, म्हणून मग क्लिपा पण घेऊन आले, लावून ठेवले ना धुतलेल्या कपड्यांना. आणि ब्रेड खायचा आहे मस्त, इतकं सुंदर दूध मिळतं इथे. एक हॉटेल आहे तिथे खूप छान असं घट्ट दूध मिळतं, म्हशी येतात ना तिथे, तर खूप छान असं दूध मिळतं तिथे. तर त्याच्यासाठी हे पाव आणि ब्रेड आणलेले आहे. ब्रेडचं काहीतरी आपण रेसिपी पण करणार आहोत. आणि इथे कॉर्नफ्लोअर आणि पोहे, टिश्यू पेपर, असं लागणारा किराणा मी इथे आणलेला आहे. जास्तीचं असं काही नाही आहे. तिकडून नाशिकून मी म-, मिरची मसाले सगळे आणत असते, तेही लागत नाही, हेही नसतं लागलं, पण ह्यावेळेस आम्ही काहीच किराणा तिकडनं आणला नाही. आणि कारण आता ना मी सहा महिन्यापासून ती जास्त येणं जाणं नाही माझं, नाशिकलाही नाही आणि, अं, चिखलरोडला पण नाही जास्त, तर त्याच्यामुळे काय झालं जास्त किराणाच नाही भरलेला, खराब होतो ना मग. आता म्हटलं आलोय तर आता भरून ठेवू एवढा, म्हणजे नंतर मी आता जर जितके दिवस राहील तितके दिवस पुरेल, उरलेला खैरनार सर वापरतील. चला तर मग आता मी हा किराणा सगळा भरून घेते. भरण्यासाठी मला जरा व्यवस्था करावी लागेल, इथे काही जास्तीचे भांडे नाही आहेत, एखाद्या, अ, स्टोरेज सारखं बघते आणि त्याच्यात भरून ठेवून देते ड्रममध्ये. आणि नंतर मग जसं जसं माझ्या छोट्या मोठ्या बरण्या रिकाम्या होतील ना इथल्या, त्यात त्यात मी भरत जाणार आहे. आणि ट्रान्सपरंटमध्ये जास्त करून भरते मी, खैरनार सरांना पटकन दिसतं आणि ते वापरतात. तर चला मग आता हा माझा हा किराण्याचा व्हिडिओ, डीमार्टला गेली तो, आणि आजचं केलेलं एन्जॉय. खूप गरम होतंय, लाईट नाही आहे, ह्या लाईट हा लाईट लागला की आमच्याकडे लाईट येते, पण आता लाईट नाही आहे, असो. <laughs> खूप गरम होतंय, खूप खूप गरम होतंय. रेसिपी करता करता मी थांबलेली आज. अं, माझं छान असं आता शूट होणार होतं रेसिपीचं, आणि परवाची आपली गोकुळाष्टमी म्हटलं त्याला आपण एक रेसिपी टाकूया सरलाच किचनवर, पण लाईट नाही, आता केव्हा येईल सांगता येत नाही. एखाद्या वेळेस ती जे मी भाजलेलं आहे ते वातड पण होऊ शकतं, असू द्या, होईल तर होईल, नाही झालं तर मग जाऊ देईल ती रेसिपी. जर का लगेच लाईट आली अजून अर्धा तासात तर नक्की ती रेसिपी मी करणार आहे. चला तर मग आता इथपर्यंतचा व्हिडिओ मी आपल्याला शेअर केला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब मात्र करत जा अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी, आणि आपल्या गप्पांसाठी नक्की भेट द्या आपल्या चॅनलला. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
मी ह्या वड्यांची रेसिपी केलेली आहे, म्हणजे झाली होती नंतर लाईट आल्यानंतर. तर चला मग तुम्हाला थोडंसं म्हटलं दाखवून देऊया. आणि.